समाजसेवाच्या वतीनं या ठिकाणी हा जयंती सोहळा संपन्न होत असताना संपूर्ण पंचक्रोशीमध्ये हा आगळा वेगळा हा आनंद उत्सव या ठिकाणी संपूर्ण असताना या भागात सन्माननीय सिद्धार्थदादा शिरोळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण सर्व टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं. आले का? बंडूभाऊ, आदरणीय बंडूभाऊ, आपलं सुद्धा कदम, आपलं सुद्धा आगमन झालेलं आहे. आपलं सुद्धा मनपूर्वक असं स्वागत. मी प्रथमतः आदरणीय सिद्धार्थ आमदार साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करायचं आहे. बोला लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की, महात्मा फुल्यांचा. या ठिकाणी सन्माननीय त्यांचा सन्मान आदरणीय युवा नेतृत्व तुषारभाऊ मोहिते व अंकुशजी साठे यांना विनंती करतो की आमदार साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा. या ठिकाणी आमदार साहेब म्हणजे आपल्या भागातील एक कुशल असं नेतृत्व आणि त्यामुळंच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या पोलीस दक्षता कमिटीमध्ये सदस्य म्हणून घेतलेले आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय. आनंदजी एवढा मोठा पुरस्कार साहेबांना घेतले, आपण या ठिकाणी पुरस्कार संपूर्ण बोपडीकरांच्या वतीनं, आंदोलनकरांच्या वतीनं त्यांच्या एखाद्या म्हणून मग कृपया व्यासपीठावर या. प्रतीक भाऊ या, आशिष भाऊ चला. आणि लवकरात लवकर या ठिकाणी आणि मग आपण मजा करायची का, म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांना शिकवण आमदार साहेब हे बाहेर देशात शिकलेले आहे, त्यामुळे त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो तो पाचान करल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि खऱ्या अर्थानं शिक्षणाचं दूध या माणसांनी पाचन केलेलं आहे. म्हणून तर तुषारला सांगितलं कार्यक्रम कोणता घ्यायचा, तर शालेय चित्रकला स्पर्धा, शालेय किट, म्हणून आमदार आरोग्य शिबिर, म्हणून तर आमदाराच्या तालमीत तयार झालेले हे कार्यकर्ते या ठिकाणी एकदम.
या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री अंकुश साठे, अखिल बोपडी मातंग युवक संघटनेच्या अध्यक्ष, त्यांना विनंती करते त्यांनी दोन शब्द या ट्रस्टला मार्गदर्शन करावं.
जो आपला एकोपा, सामाजिक बांधिलकी हा आपण असा टिकवून ठेवावा. इथं येणारे प्रत्येक महापुरुषी जयंती अशी जोरात झाली पाहिजे आणि एकोप्याने झाली पाहिजे, ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. महापुरुष हे कुठल्याही जाती धर्माचे नसतात, ते सर्व समाजाचे असतात, याची जाणीव ठेवून या पुढील काळामध्ये सर्वांनी काम करावं असं मी तुम्हाला आवाहन करतो.
केलं गेलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र तुषार मोहिते, तसेच शिवाजीनगर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय शिरोळे साहेब उपस्थित.
या आनंदमय सोहळ्याला मनापासून शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय लौकिक.
जे विचार आपल्या सर्वांना दिले आहे त्या विचारांवर आपला हा मातंग समाज उभा आहे आणि त्यांचे जे कार्य आहे त्या कार्याची आठवण नेहमीच आपल्याला येत राहील. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या उत्साहात आपण औंधरोड या भागामध्ये तुषार मोहिते, त्याचप्रमाणे मातंग समाजातील सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी केली आहे. काल रात्री सुद्धा 12 वाजता या चौकामध्ये असा जगजगाट होता आणि सर्व ट्रॅफिक या ठिकाणी थांबलं होतं. त्या वाहतूकच्या पोलीस ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मातंग समाजातील सर्व लोक, मागासवर्गीय, आपण सर्व एकमेकाच्या सर्व सणासुदाला जात असतो. सर्व जयंती आपण या चौकामध्ये साजरी करत असतो. या ठिकाणी मनोजभाऊ सूर्यवंशी असतील, त्याचप्रमाणे या भागातील सर्व कार्यकर्ते असतील आणि आमचे आमदार सिद्धार्थ भाऊ नेहमी आपल्याला मदत करत असतात.
जरी अभिषेक सत्कार करते. मनोजजी सूर्यवंशी यांचाही सत्कार सादर करण्यात आहे. त्यांनी स्टेजवर येण्याची कृपा. त्यांचा सत्कार ट्रस्टचे अध्यक्ष तुषारराव मोहिते करतील.
केला. मी त्यांचे खरोखरच आभार व्यक्त करतो. संकटा काळामध्ये धावून जाणारा नेता कसा असावा तर सिद्धार्थ दादा शिरोळे सारखा असावा. त्याचं कारण असं, सिद्धार्थ दादा शिरोळे सर्व आमच्या सारख्या तरुण व्यक्तींना, कार्यकर्त्यांना खरोखरच ताकद देतात. असं व्यक्तिमत्व येणाऱ्या काळामध्ये मी त्यांना शुभेच्छा देतो की त्यांना या ठिकाणी महायुती सरकारला नक्की त्यांना मंत्रिपद भेटेल, मी असं मी अपेक्षा व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी दादा, या ठिकाणी आपले पुणे शहराचे ACP Khadki भागाचे
व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो. दवडे साहेब, आदरणीय संजय भाऊ कांबळे.
मोठ्या थाटामाटाने अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि ह्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं अपेक्षित नसताना या ठिकाणी आपण अपेक्षित असणारे तरुणांचे तडफदार आदरणीय सिद्धार्थदादा शिरोळे आमदार ह्या कार्यक्रमाला लाभलेले आहेत. त्याचप्रमाणे
लोकप्रिय आमदार.
आपण सगळेजण इथं जमलो आहोत. आपल्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने आपण इथं सगळेजण उपस्थित झालो. आज पूर्ण शहरभरामध्ये अनेक ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी केली जाते. उत्सवाचं वातावरण आहे शहरामध्ये आणि त्यासाठी आज आपण इथे आपले लाडके तुषार मोहिते यांनी जी भव्य अशी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्याच्यासाठी पहिले आपण टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन केलं पाहिजे की एक भव्य दिव्य म्हणजे आपण या चौकात नेहमीच खूपच ज्वलंत कार्यक्रम आपण नेहमी इथे आलोय, अनेक कार्यक्रमांना आलोय, पण तुषार कमी वयामध्ये अशा प्रकारचं नियोजन करणे आणि ज्या भावनेने ज्या स्पिरिटने तुम्ही काम करता आणि अण्णाभाऊंचे जे विचार घेऊन तुम्ही समाजामध्ये वावरता, त्याचा प्रचार प्रसार तुम्ही लोकांमध्ये करता, ही खरीच एक ऊर्जा देणारी आपला गुण आहे. आणि मला खूप अभिमान वाटतो. मी तुषार बरोबर अनेक वर्ष संपर्कात आहे. म्हणजे मी आमदार झाल्यापासून मला आठवतंय आपल्या इकडचा हॉल बनवायचा होता, त्यासाठी मला नेम बोर्डसाठी विजूभाऊ तो मागे लागला होता की ते नेम बोर्ड बनवून दिलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? आणि त्याचा आग्रह एवढा होता की ते नेम बोर्ड त्यांनी बनवून घेतलं. म्हणजे मला एक माहिती की त्याला एखादी गोष्ट करून घ्यायची असेल तर कशी करून घ्यायची असेल त्याला माहिती असतं. आणि मात्र सगळं सामाजिक हिताचं त्याचं त्याचा ढाचाच तसा आहे की तो बरोबर त्या विचारानेच चालतो. बाकी मी आता या अलीकडच्या निवडणुकीत आपण सगळ्यांनीच काम केलं आणि आपले अंकुश भाऊ साठे असतील, आनंद डेडे असतील, शंकर भाऊ तडाखे असतील, विजू भाऊ असतील, प्रदीप भाऊ आहेत. आणि म्हणजे मी त्या निवडणुकीचा संदर्भ देत होतो आणि त्याच्यामध्ये काय स्पिरिटने सगळ्यांनी मिळून काम केलं. आपण इकडे सगळे जातात, आनंद चाजड आहेत, आमचे संजय भाऊ कांबळे आहेत, त्यामुळं आणि आता आपण आलेले स्वागत आपल्या नवीन साहेबांचं. हा, आणि हा चौकच मला वाटतं या परिसरातील जीव आहे सगळा, हा विजू भाऊ. त्यामुळं मला वाटतं की आपण खरंच एका चांगल्या अशा कार्यक्रमाला इथं सगळेजण उपस्थित राहिला आणि आज अण्णाभाऊंच्या जयंतीच्या निमित्ताने अण्णाभाऊंचे जे विचार आहेत ते साहित्यिक लेखक होते, ते कवी होते आणि म्हणजे विचारवंत होते आणि त्या विचाराचा उपयोग त्यांनी समाजामध्ये जिथे जिथे जे दुर्बल घटक आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी त्यांची जी वेदना आहे ती कमी करण्यामध्ये त्यांनी त्यांचं आयुष्य घालवलं, समर्पण केलं आणि अनेक हजारो लोकांना ऊर्जा दिली. आज 104वी जयंती आहे आणि जब तक सूरज चांद रहेगा बस. त्यामुळं मला असं वाटतंय की त्यांच्या विचारांचं अनुकरण हे आपल्या आयुष्यामध्ये आणि आपल्या समाजामध्ये प्रचार प्रसिद्धी करायचं समजा आपण कार्य केलं तर ते खरं मला वाटतं की आपल्या मार्फत समाज, राष्ट्र आणि मानवतेची सेवा होईल. पुन्हा एकदा तुषार, अरे मॅडम, नाही, नाही, ताईंचं पण आपण स्वागत करूया, कारण ताई मला असं एकदम सरोदे मॅडम दिसलं नाही आणि माझं त्यांचं नेहमी बोलणं होतं, तिचा कुठलाही प्रॉब्लेम आला की आम्ही सरोदे ताईंना फोन करतो. आज तसं आता त्यांचा बराच वेळ इथं झाल्यामुळे त्यांना आता माहिती की हा प्रश्न कसा सोडवायचा कसा नाही. त्यामुळे आपण सुद्धा सगळेजण मिळून समाजाची सेवा करताय. मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा तुषार, अनेक दशकं तुझ्याकडनं असे जे सामाजिक उपक्रम आहेत ते अजून भव्य दिव्य होत राहावे एवढी तुला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय लहुजी.
दादा सन्मान होत आहे. यशिका अगरवाल या ठिकाणी आमचे मित्र हे देखील या ठिकाणी. हिने देखील दादा खरोखर खूप चांगलं चित्र काढलं. मॅडम जास्त. दुर्वा सतीश पटेकर, दुर्वा सतीश पटेकर, शिवम संजय तांबे होत आहे. हा झाला मोठा गट. छोटा गट आरव, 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 आरवला द्या, आराध्याला द्या, सोनाक्षी वरती या.
हॅलो हॅलो शिवाजी सिद्धार्थबाबा शिरोळे या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी त्यांच्या अखिल बोपोडी मातंग समाजाच्या वतीनं खूप खूप मनापासून स्वागत करतो आणि त्यांचा एक छोटासा सत्कार या ठिकाणी करतो. धन्यवाद. एक मिनिट.
लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त सगळेजण इथे जमले आहोत. आणि सर्वप्रथम मी अनिल भिसेंचं मनापासून अभिनंदन करतो की दरवर्षी न चुकता अनेक दशक हे दरवर्षी कार्यक्रम घेत आलेत आणि अण्णाभाऊ साठेंच्या विचाराने समजा समाजामध्ये काम करायचं, विचाराच्या अनुषंगाने काम कसं करायचं हे जो उदाहरण असेल तर ते आमचे अनिल भिसे आहेत. आणि त्यामुळे मी भिसे साहेब तुमचं मनापासून अभिनंदन करतो. खरंच तुम्ही म्हणजे आज तुम्ही माझ्याबद्दल खूप बोलताय, पण मला सुद्धा खूप अभिमान आहे तुमचा की तुम्ही ज्या पद्धतीने इतक्या वर्ष इथे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करतात, पण लोकांना एक आधार म्हणून तुम्ही इथे आहात. अनुकरण स्वतः तर करताच तुम्ही, पण समाजामध्ये त्याची या विचारांचा प्रचार प्रसिद्धी सुद्धा करत राहाल अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय लहूजी.
अण्णाभाऊ साठे यांची मिरवणूक जी खडकीमध्ये आहे, या मिरवणुकीमध्ये आपण आलेलो आहोत.
खडकी खडकी कॅन्टोन्मेंट ब्लॉकचे खडकी कॅन्टोन्मेंट उपाध्यक्ष दुर्योधन दादा वापकर, विशाल तरुण मंडळ आपले सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहे.
Your check. Vishal group तर्फे हार्दिक स्वागत. या don't forget, this is Ladli company Nitro series DJ.
बॉस बॉस असतो आणि बॉसच्या समोर कोण बी होऊन दे, कोण बी होऊन दे.
दर्शक जितने भी हैं, कैमरामैन के सामने रहो.